नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी आसिफ खान यांची रिपोर्ट. आज दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी तालुका दंड अधिकारी तथा तहसीलदार साहेब मलकापूर यांनी निवेदन देण्यात आले. उदयपूर फाईल या चित्रपटातील दृश्ये व संवाद हे मुस्लिम धर्मीयांच्या भावना दुखावणाऱ्या असून धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या असल्यामुळे या चित्रपटावर बंदी घालून चित्रपट निर्मात व दिग्दर्शक यांचेवर गुन्हे दाखल करण्याबाबत टिपू सुलतान फाउंडेशन मलकापूर त्यांची मागणी. उपरोक्त विषयान्वये आपणास निवेदन सादर करण्यात येते की निर्माता अमित जानी व दिग्दर्शक भारत एम श्रीनाथ यांनी उदयपूर फाईल हा चित्रपट तयार केला असून लवकरच तो प्रदर्शित होणार आहे. हा चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून या चित्रपटाचे ट्रेलर व्हायरल होत आहे. उदयपूर फाईल या चित्रपटात मुस्लिम धर्माचे धर्मगुरू हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल चुकीचे संवाद दाखविण्यात आल्यामुळे मुस्लिम धर्मियाच्या भावना दुखावल्या आहेत. तसेच या चित्रपटामध्ये मुस्लिम धर्माची छबी ही अपमानजनक चुकीच्या पद्धतीने दाखविलेली आहे. त्यामुळे समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होऊन शांतता भंग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वास्तविक पाहता दोन समाजात तेढ निर्माण होईल अशा कुठल्याही प्रकारची चित्रपट हा प्रदर्शित होऊ न देणे ही शासनाची जबाबदारी आहे. तरी आपणास या निवेदनाद्वारे विनंती की उदयपूर फाईल या चित्रपटावर बंदी घालण्यात यावी व चित्रपट प्रदर्शित न करण्याबाबत संबंधित विभागाला आदेश व्हावेत. तसेच जाती निर्माण करून समाजामध्ये अशांतता निर्माण करणाऱ्या चित्रपट निर्मात अमित जानी व दिग्दर्शक भारत एम श्रीनाथ यांचेवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी ही विनंती. माननीय तहसीलदार साहेब यांनी करिता हे निवेदन हाजी रईस खान जमादार, डॉ सय्यद सलीम कुरेशी, युसुफ खान, उस्मान खान, अताउररहमान जमादार, फिरोज खान, एजाज शाह, जाकीर मेमन, अजगर जमदार, जमील खान जमादार, सादिक शेख, इस्तियाक जमादार, शोईब लाला, शेरखान, जावेद ठेकेदार, कलीम पटेल, शेख कामरान, इमरान लकी, तनवीर खान, शेख फारूक, शेख मुस्ताक, याकूब खान, शब्बीर अहमद, शेख नाझीम, मुजीब खान, मुजाहिद शेख, सलीम एम एस, शेख नाझीम राजा, शकील पठाण या सर्वांची उपस्थिती होती.